बनावट पोलीस ओळखपत्र दाखवून नागरिकांची फसवणूक आणि लूट करणाऱ्या लखोबा लोखंडे उर्फ सज्जाद गरीब शहा इराणी या सराईत गुन्हेगाराला नवी मुंबई गुन्हे शाखेनं अखेर जेरबंद केलंय. या कारवाईत एकूण पंधरा गुन्ह्यांची उखल झाली असून सव्वा कोटी रुपयांहून अधिक किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. आरोपीवर याआधी शंभरहून अधिक गुन्हे दाखल असल्याचं तपासात उघड झालंय. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत गेल्या काही महिन्यात पोलीस असल्याची बतावणी करून लूटमार केल्याच्या अनेक तक्रारी समोर येत होत्या. आरोपी रस्त्यावर नागरिकांना अडवून आम्ही पोलीस आहोत असं सांगून बनावट ओळखपत्र दाखवत असे आणि त्यांच्या अंगावरील दागिने आणि रोकड हातोहात पळवून नेत असे. खारघर प्रकरणातून लागली धागेदोरे. एकतीस जुलै रोजी पवनकुमार केजरीवाल हे खारघर परिसरात घरगुती सामान आणण्यासाठी गेले असताना आरोपीनं त्यांना अडवलं. स्वतःला पोलीस म्हणून दाखवत तुमच्या ओळखीचा रमेश पाटील गांजा प्रकरणात तुरुंगात आहे असं सांगून त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन आणि अंगठी बॅगेत ठेवण्यास सांगितलं. आरोपीनं हातचलाखीनं दीड लाख रुपयांचे दागिने पळवले. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पंचवीस दिवस सीसीटीव्ही पडताळणी. घटनास्थळावरील आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज पंचवीस दिवस तपासल्यानंतर पोलिसांनी टीव्हीएस अपाचे ही संशयित दुचाकी शोधून काढली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी पुण्यात छापा टाकला आणि आरोपीची पत्नी फिजा सज्जाद इराणी हिला चोरीच्या सोन्याच्या दागिन्यांसह पकडलं. तिच्याकडून एक हजार एकशे शहाऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, बनावट ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड असा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. यानंतर पोलिसांनी आरोपी सज्जाद गरीब शहा इराणी उर्फ लखोबा लोखंडे याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल आणि एकूण एक कोटी पंचवीस लाख दहा हजार सहाशे शहाऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चौकशीत आरोपीनं नवी मुंबई परिसरातील साथीदारांसह अनेक लुटमार केल्याची कबुली दिली आहे. या कारवाईत पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, सह आयुक्त संजय येनपुरे, अपर पोलीस आयुक्त दीपक साकोरे तसंच गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानंही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. बनावट पोलीस सांगून नागरिकांची लूट करणारा हा सराईत आरोपी आहे. त्याच्या अटकेमुळे नवी मुंबई परिसरातील अशा स्वरूपाचे अनेक गुन्हे उघडकीस आले आहेत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.